सोलापूर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदेंनी गाव भेटी दौरे सुरू केलेले आहेत. गुरुवारी एकवीस मार्च रोजी सोलापूर लोकसभेच्या इच्छुक उमेदवार प्रणिती शिंदे पंढरपूर येथील विविध गावांना भेटी दिल्या. प्रणिती शिंदेंनी पंढरपूर तालुक्यातील कौठाळी, शिरढोण, वाखरी, गादेगाव गावांना भेट देत प्रचार केला. लोकसभेच्या इच्छुक उमेदवार प्रणिती शिंदे यांनी कौठाळी इथं भाषण करताना म्हणाल्या की गट तट केलं तर फायदा भाजपचाच होतो. अभिजीत पाटील आणि भगीरथ भालके यांच्याशी बोलणं झालेलं आहे. दोघंही एकत्रित आहेत आणि माझ्यासोबत आहेत असं सांगून गट तट विसरून काँग्रेससोबत राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. आता प्रणिती शिंदेसाठी भगीरथ भालके आणि अभिजीत पाटील एका स्टेजवर येतील का हे पाहावं लागणार आहे.
कांबळेजी, माझं इलेक्शन आहे आणि काँग्रेसचं आहे, महाविकास आघाडीचं इलेक्शन आहे. महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या ह्यावेळेस महाराष्ट्रात वाढणार आहे असा सर्वे आहे, म्हणून ह्यांना कदाचित काही जिल्ह्यांमध्ये उमेदवार पण मिळत नाही आहेत. पण कृपया करून गट तट केलं तर फायदा भाजपचा. मागच्या वेळेस पण इकडे मला असं वाटतं काही प्रमाणात वंचितला गेलेलं, पण निवडून ते येतात. आता वंचित आपल्यासोबत आहे का नाही आपण पण आपल्याला ते कळेलच. पण मी तुम्हाला विनंती करते, मग अभिजीत दादा असतील, मग भार भालके साहेब असतील, सगळे एकत्रित आहेत, एकत्रित आहेत आणि सगळ्यांनी माझ्याशी बोलणं झालंय, सगळे एकत्रित आहेत हे ठामपणे लक्षात ठेवा. गावानी महाविकास आघाडीला, कारण का आपण सगळे एका बाजूला आणि आपला एकच विरोधक आहे आणि तो म्हणजे भाजप, अशी आशा बाळगतो. आपण सगळे एक आहोत एवढं लक्षात घ्या. माझं दोन्ही दादांशी बोलणं झालंय आणि दोघंही माझ्यासोबत आहेत, आपल्यासोबत आहेत आणि सगळ्यांनी समंजसपणे मोठ्या मनाने, कारण का जसं मी म्हणाली नाही तर ह्याचा फायदा तिसरा कोणीतरी उचलतो, कृपया त्या ह्याच्यात आता पडू नका. थोडंसं समंजसपणाने आपण सगळे वागलो, कारण का शेवटी मी ग्रामस्थांसाठी ग्रामस्थांसाठी मी या ठिकाणी आले आहे.
अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.